नमस्कार. ठाकरेंसोबत वैर घेऊन भाजपात गेलेले शिंदे अखेर फसले. पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. मुख्यमंत्री eknath shinde यांनी 2022 साली ज्या पद्धतीने शिवसेनेमध्ये बंड केलं होतं त्याने संपूर्ण महाराष्ट्र हादरून गेलं होतं. कारण अत्यंत अनपेक्षितपणे शिंदेंनी ठाकरेची साथ सोडून भाजपात सोबत जाणं पसंत केलं, ज्या मोबदल्यात त्यांना महाराष्ट्राचं मुख्यमंत्री पदही मिळालं. मात्र या सगळ्याला आता जवळजवळ 2 वर्ष होत आहेत. त्यानंतर आता भाजपाने आपले पत्ते उघडे करण्यास सुरुवात केली आहे. त्याचाच फटका थेट शिंदे आणि शिवसेनेला बसण्याची शक्यता आहे. ठाकरेंशी वैर घेऊन भाजपा सोबत गेलेले शिंदे हे आता मात्र पुरते फसले असल्याचं पाहावयास मिळत आहे. कारण लोकसभा निवडणुकीत शिंदेंच्या शिवसेनेला भाजप केवळ 10 जागा देणार असल्याचं सूत्रांकडून समजत आहे. याचा सर्वाधिक फटका हा त्यांच्यासोबत असलेल्या खासदारांना बसू शकतो. त्यामुळे शिंदे आणि शिवसेनेचे खासदार, पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची बरीच अडचण होण्याची शक्यता आहे. 2019च्या लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपाने शिवसेनेसोबत युती केली होती. त्यावेळी शिवसेनेचे सर्वेसर्वा हे uddhav thackeray होते. त्यावेळी भाजपाने शिवसेनेपेक्षा केवळ 2 जागा जास्त लढवल्या होत्या. म्हणजेच भाजपाने 25 आणि शिवसेनेने 23 जागावर आपले उमेदवार उभे केले होते. मात्र आता महाराष्ट्रात भाजपाला आपले सर्वाधिक खासदार निवडून आणायचे आहेत. त्यामुळे त्यांना राज्यात तब्बल 32 जागा हव्या आहेत. तर भाजप शिंदे यांना फक्त 10 जागा देण्यास तयार आहे, तर 6 जागा या ajit pawar गटाला देणार असल्याचं समजत आहे. दरम्यान कालच अमित शाह यांनी जाहीर सभेतून छत्रपती संभाजीनगरच्या जागेवर भाजपाचा उमेदवार असेल अशी घोषणा करूनही टाकली. खरं तर 2019च्या जागा वाटपामध्ये हा मतदारसंघ शिवसेनेकडेच होता, पण आता त्या जागेवर भाजपाचा डोळा आहे. याशिवाय धक्कादायक बाब म्हणजे भाजपाने शिवसेनेला 2019मध्ये मुंबईत 3 जागा दिल्या होत्या. मात्र आता त्यासाठी भाजप तयार नाही. आगामी निवडणुकीत ते भाजपला केवळ एकच जागा देण्यास तयार असून 5 जागावर स्वतःचे उमेदवार उभे करणार आहेत. शिवसेनेने लोकसभा निवडणूक 2019मध्ये लढवलेल्या या जागा कोणत्या त्या पाहूयात. छत्रपती संभाजीनगर येथून चंद्रकांत खैरे, बुलढाणा येथून प्रतापराव जाधव, रामटेकमधून कृपाल तुमणे, अमरावतीमधून आनंदराव अडसूळ, परभणीमध्ये संजय जाधव, मावळ येथून श्रीरंग बारणे, दक्षिण मुंबई येथे अरविंद सावंत, दक्षिण मध्य मुंबईतून राहुल शेवाळे, उत्तर पश्चिम मुंबईतून गजानन कीर्तीकर, ठाण्यातून राजन विचारे, कल्याणमधून श्रीकांत शिंदे, सिंधुदुर्ग रत्नागिरीमधून विनायक राऊत, सातारा येथून नरेंद्र पाटील, पालघरमधून राजेंद्र गावित, कोल्हापूरमधून संजय महाडिक, हातकणंगलेतून धैर्यशील माने, नाशिकमधून हेमंत गोडसे, शिर्डी येथून सदाशिव लोखंडे, शिरूर येथून शिवाजीराव आढळराव पाटील, उस्मानाबाद येथून ओमराजे निंबाळकर, हिंगोली येथून हेमंत पाटील, यवतमाळ येथून भावना गवळी आणि रायगड येथून आनंद गीते. आता याच 23 जागेपैकी अवघ्या 10 जागा या शिंदेच्या शिवसेनेला मिळू शकतात, तसा प्रस्तावच भाजपाने दिला आहे. त्यामुळे कधी काळी 23 जागावर निवडणूक लढवलेली शिवसेना अवघ्या 10 जागावर निवडणूक लढण्यास तयार होईल का, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र सध्याची राजकीय परिस्थिती पाहता शिवसेनेचे मुख्य नेते eknath shinde हे आत्ताच्या घडीला भाजपच्या सोबत गेले असल्याने चांगलेच फसले असल्याचे चित्र दिसत आहे. या व्हिडिओबद्दल आपले काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.